आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा रुग्णालयात एप्रिल 2023मध्ये बहुचर्चित अमरनाथ यात्रा बोगस वैद्यकीय प्रमाणपत्र प्रकरणी संबंधितांवर एक वर्ष उलटूनही जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याने या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी राज्य शासनाचे आरोग्य आयुक्त अमगोथू श्रीरंगा नायक यांची भेट घेऊन निवेदन दिले. दिनांक 16 एप्रिल 2023 रोजी अमरनाथ यात्रेसाठी जाणाऱ्या व्यक्तीस नाशिक जिल्हा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याने कोणतीही शारीरिक तपासणी न करता व केस पेपर न काढता सदर व्यक्तीला फिटनेस प्रमाणपत्र 500 रुपयाच्या मोबदल्यात दिले होते. या फिटनेस प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करणाऱ्या डॉक्टरांनीही कोणतीही शहानिशा न करता व व्यक्तीसमोर नसतानाही या कर्मचाऱ्याने आणलेल्या कागदपत्रांवर सह्या केल्याने अमरनाथ यात्रा बोगस वैद्यकीय प्रमाणपत्र प्रकरण जिल्ह्यात चांगले गाजले होते. कायम यांना त्या कारणाने प्रसिद्धी झोतात असलेल्या जिल्हा रुग्णालय प्रशासनाने सावरासावर करून तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी चौकशी समितीही नेमली, परंतु नंतर हे प्रकरण गुलदस्त्यात गेल्याने जागरूक नागरिकांनी जिल्हा रुग्णालयाविषयी नाराजी व्यक्त केली. या प्रकरणाचा अविरत पाठपुरावा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठपुरावा सुरू होता. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांना वेळोवेळी स्मरणपत्र देऊनही त्यांनी दाद दिली नाही. आरोग्य उपसंचालक यांच्याकडेही तक्रारी करण्यात आल्या होत्या, परंतु नाशिककरांना न्याय मिळत नसल्याने जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी मुंबई येथील आरोग्य भवनात आरोग्य आयुक्त अमगोथू श्रीरंगा नायक यांची भेट घेऊन या गंभीर प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित दोषी असणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी निवेदनाद्वारे दिली आहे. या गंभीर विषयात दोषींची गय करण्यात येणार नसून लवकरच कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन आरोग्य आयुक्त श्रीरंगा नायक यांनी दिले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे.